नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आत्ता एक दोन दिवसापूर्वी माझ्याकडे एक पक्षकार आला होता आणि तो पक्षकार आल्याच्या नंतर त्याचा जमिनीचा काहीतरी वाद होता. परंतु जो व्यक्ती माझ्याकडे आला होता, <clears throat> shetkari किंवा व्यक्ती म्हणा, तो माझ्याकडे आला होता. त्यांनी सांगितलं की साहेब, आमचा असा असा वाद आहे आणि सातबारावरती माझं नाव आहे, त्यामुळे या जमिनीचा मीच मालक आहे, दुसरं कोणी मालक नाही, असा त्यांचा वाद होता. आणि याच्यावरती जास्त भर होता शेतकऱ्यांचा किंवा त्या व्यक्तीचा की जर माझं नाव सातबारावर असेल तर मीच या जमिनीचा एकमेव मालक आहे, जेणेकरून हा माझ्याकडे पुरावा आहे मालकीचा, सातबारावर माझं नाव आहे, त्याच्यामुळे हा पुरावा मालकीचा आहे माझ्याकडे आणि मी या जमिनीचा मालक आहे. त्याला मी समजून सांगण्याचा प्रयत्न केला की फक्त सातबारावरती तुझं नाव आहे किंवा तुमचं नाव आहे त्यामुळे तुम्ही जमिनीचे मालक होत नाहीत. त्याला मी समजून सांगत असताना त्यांनी मला उलट प्रश्न विचारला की असं कसं काय बोलता म्हणे साहेब तुम्ही, सातबारावर नाव असल्यावरच मालक असतं आणि आतापर्यंत असंच आपण गृहीत धरतो की ज्याचं नाव सातबारावर आहे <clears throat> की तो जमिनीचा मालक असतो. परंतु मी त्याला परत हे सांगण्याचा प्रयत्न केला की बाबा, सातबारावरती नुसतं नाव असलं म्हणजे कोणी मालक होत नाही, ती फक्त जर तुमच्या नावाचा फेरफार फक्त सातबारावर असला म्हणून तुम्ही मालक होत नाही, त्याच्यासाठी ती जमीन कायदेशीर कागदपत्राच्या आधारे तुमच्या नावावर येणं गरजेचं आहे. तर तुमची जर तशी काही जर कायदेशीर कागदपत्राच्या आधारे, लिगल डॉक्युमेंटच्या आधारे ही जमीन तुमच्या नावावर आली असेल तर तुम्ही कायदेशीर मालक होऊ शकता त्याचे. परंतु एक म्हणणं फक्त हा आहे की सातबारावर नाव असलं म्हणजे तो मालक होतो, हे सपशेल खोटं आहे आणि हे बऱ्याचशा सुप्रीम कोर्टाच्या निकालामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. आता हा विषय असा घडल्याच्या नंतर की माझ्या लक्षात आलं की बाबा बऱ्याचशा लोकांमध्ये, ग्रामीण भागामध्ये बऱ्याचशा लोकांचा हा भ्रम आहे, बऱ्याचशा लोकांचा संभ्रम आहे की सातबारावरती ज्याचं नाव तो त्या जमिनीचा मालक आहे. हा सगळ्या म्हणजे ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त भ्रम आहे. नुसता सातबाराबद्दल बोलत नाही, मग तुमची गावठाणला तुमची जागा असेल, प्रॉपर्टीचं कार्ड असेल, PR card असेल, कुठल्याही सगळ्या गोष्टीच्या संदर्भात मी सांगतोय. फक्त म्युटेशन एंट्री म्हणजे काय, फेरफार तुमच्या नावाचा आहे, या आधारावर तुम्ही कुठल्याही प्रॉपर्टीचे मालक होत नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. हीच गोष्ट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय, कारण की मला असं जाणवलं की याच्या संदर्भामध्ये बराच संभ्रम आहे ग्रामीण भागामध्ये आणि ही लोकांना, सगळ्या लोकांना कळलं पाहिजे की सातबारावरती आपलं नाव असणं म्हणजे हा आपल्या मालकीचा पुरावा नाही, तर मग कशाचा पुरावा आहे ती मी या व्हिडिओमध्ये सांगतो. बघा, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल, अजूनही जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. जर काही कायदेशीर जर प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारा. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
बघा, 2021 ला सुप्रीम कोर्टामध्ये असंच एक प्रकरण गेलं होतं की या संदर्भामध्ये ज्या व्यक्तीचं नाव सातबाराला होतं त्या व्यक्तीचा क्लेम होता की माझं नाव सातबाराला आहे तर मी ह्या जमिनीचा मालक आहे. आणि नुसतं ह्याच खटल्यामध्ये नाही तर सुप्रीम कोर्टाने त्याच्या अगोदरचे बरेचसे खटले असे की ज्या खटल्यामध्ये ही गोष्ट वारंवार सांगितलेली आहे की एखाद्याचं नाव सातबारावर आलं म्हणजे तो त्या जमिनीचा मालक होत नाही. जर ही गोष्ट जर असती, फक्त सातबारावरती नाव आल्याने जर कुणी जर मालक होत असतं तर मला तरी वाटतं तलाठी आणि मंडळ अधिकारी यांनी मिळून जे काही कायदेशीर मालक नाही असे बरेचसे लोक मालक करून टाकले असते पैसे घेऊन. ही सत्य परिस्थिती आहे. आता बी महसूलच्या याच्यामध्ये किती मोठ्या प्रमाणात घोटाळा होतो हे वेगळं सांगायची गरज नाही. मंडळ अधिकारी तलाठी लेवल तलाठी कसं काम करतात हे वेगळं सांगायची गरज नाही. त्याच्यामुळं सांगतो की तुम्ही तुमच्या सातबारावर नाव आलं म्हणजे मालक होत नाही. तर मग तुम्ही मालक कशाच्या आधारे होता? तुमच्याकडं कायदेशीर डॉक्युमेंट पाहिजे. मग कायदेशीर डॉक्युमेंट काय असतात पाहिजे तुमच्याकडं? फॉर एक्झाम्पल, जी जमीन तुमच्या नावावर आलेली आहे ती जमीन जर तुमची वारसाची असेल आणि तुमच्या वारसामध्ये जर वाटण्या झालेला असेल किंवा तुमची वडिलोपार्जित जमीन असेल आणि ती जर तुमच्या हिश्श्याला जर जमीन आलेली असेल तर ह्या जमिनीचे तुम्ही कायदेशीर मालक आहे. मग भले तुमचं नाव लागो किंवा न लागो किंवा दुसऱ्या व्यक्तीचं नाव असू दे त्या ठिकाणी तुमच्या जमिनीवरती, जर ती जमीन तुमच्या वडिलोपार्जित जमीन असेल आणि जर तुम्हाला हिस्सा नसेल मिळाला तर तुम्ही त्या जमिनीचे मालक आहे. जो व्यक्ती त्या सातबारावरती नाव आहे तो व्यक्ती त्या जमिनीचा मालक नाही. ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे जर वारसानं ती जमीन तुमच्या नावावर आली असेल तर तुम्ही एक मालक होऊ शकता. दुसरी गोष्ट कशाने होऊ शकता कायदेशीर मालक? दुसरी गोष्ट, तुमच्याकडे खरेदी खत आहे, एखाद्या जमिनीचं खरेदी खत आहे आणि नोंदणीकृत खरेदी खत आहे. तुम्ही निबंधक कार्यालयातून खरेदी केलेलं आहे, ते खरेदी खत तुमच्याकडे आहे. भले तुमच्याकडं तुम्ही त्या खरेदी खताच्या आधारे फेर जमिनी सातबारावर लावला किंवा न लावला काही फरक पडत नाही. तुम्ही जरी त्या जमिनीचा फेर लावला नसेल लवकर किंवा उशिरा लावला तरीही तुम्ही त्या खरेदी केलेल्या जमिनीचे मालक असता. त्याचं कारण काय? कारण की तुम्ही कायदेशीररित्या त्या जमीन खरेदी केलेली आहे. फक्त तुमच्याकडून सातबाराला घ्यायची राहिली असेल किंवा न घेतली नसेल तो विषय वेगळा आहे. तो कधीही तुम्ही सातबारा लावून घेऊ शकता, कारण की तुमच्याकडे कायदेशीररित्या खरेदी कधी. दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट, कुठल्या कोर्टामध्ये दावा दाखल झाला आणि त्या कोर्टानं जर तुम्हाला त्या जमिनीचा मालक घोषित केला असेल आणि तुमच्याकडे तो त्या आधारे तुमचं नाव सातबारावर आले असेल तर तेव्हा तुम्ही एक कायदेशीर मालक होऊ शकता. किंवा एखाद्या व्यक्तीने मरण्यापूर्वी त्याचं मृत्यू पत्र करून ठेवलं, त्याच्या आधारे तुम्हाला काही प्रॉपर्टी दिली आणि त्याच्या आधारे तुमचं नाव सातबारावर आलं असेल तेव्हा तुम्ही कायदेशीर त्या जमिनीचे मालक आहे. तुमचं नाव असो नसो तो वेगळा विषय, तुमच्या त्या आधारे तुमचं नाव जर सातबारावर असेल तर तुम्ही 100% त्या जमिनीचे कायदेशीर मालक आहे. तिसरी, त्याच्यानंतरची गोष्ट बघा, एखादी जमीन तुम्ही खरेदी करू शकता किंवा एखादी जमिनीचं बक्षीसपत्र करू शकता. जर एखाद्यानं तुम्हाला एखादी जमीन बक्षीसपत्रानं दिली, नोंदणीकृत बक्षीसपत्रानं दिली असेल तेव्हा सुद्धा तुम्ही त्या जमिनीचे कायदेशीर मालक होता.
आता या व्यतिरिक्त हे झाले कायदेशीर तुम्ही जमिनीचे मालक कसे होताल. जर ह्या गोष्टी जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्या जमिनीचे कायदेशीर मालक होऊ शकता. आणि जर तुमच्याकडे याच्यापैकी कुठली गोष्ट नाहीये आणि तुमचं एखाद्या ठिकाणी जर तुम्ही एखाद्या सातबारावरती एखाद्या ठिकाणी जमीन नावावर नाव घेतली, ह्या कुठल्याही गोष्टी तुमच्याकडे कायदेशीर नाही, तर तुम्ही त्या जमिनीचे मालक नाही. तुमचं नाव चुकीनं त्या ठिकाणी आलेलं आहे आणि ती फक्त महसुली नोंद आहे. मग आता सातबारावर नाव असलं त्याचा फायदा काय? त्याचा फायदा एवढाच आहे, सुप्रीम कोर्टाने सांगितलं की महसुली नोंद जी असते म्युटेशन एंट्री म्हणजे फेरफार, जो फेरफार असतो तो फक्त एवढ्याच गोष्टीसाठी वापरता येतो की त्या आधारे तुमची जे काही जमीन महसूल भरावा लागतो शासनाला तुम्हाला, ते भरण्यासाठी किंवा तुमचं काहीतरी व्यवहार करण्यासाठी, त्याच गोष्टीसाठी फक्त तुम्हाला त्या सातबाराचा उपयोग करता येतो. मालकी हक्काचा पुरावा म्हणून त्याचा उपयोग करता येत नाही, असे स्पष्ट आदेश आणि असा स्पष्ट निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. जितेंद्र सिंग विरुद्ध मध्य प्रदेश राज्य या प्रकरणामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे. याच्या अगोदर सुद्धा बऱ्याचशा प्रकरणामध्ये सांगितलेलं आहे गोष्ट. त्याच्यामध्ये बघा खाली दोन चार गोष्टी तुम्हाला सांगतो काय काय गोष्टी पाहिजे. सातबारा नोंदी, सातबारा हा जमिनीच्या नोंदीचा एक महत्वाचा महसुली दस्तावेज आहे, पण तो मालकी हक्काचा पुरावा नाही. नोंदीमध्ये अनेकदा इतर हक्क जसे की गहाण, भाडेपट्टा किंवा न्यायालयाचे आदेश नोंदवलेले असतात. त्याच्यामुळं तुमच्याकडे कायदेशीर डॉक्युमेंट पाहिजे. फक्त सातबारा नाव आहे म्हणजे तुम्ही मालक होत नाही. दुसरी गोष्ट बघा, सुप्रीम कोर्टाचा निर्णय जितेंद्र सिंग विरुद्ध मध्य प्रदेश राज्य प्रकरणात सुप्रीम कोर्टाने पुनर्विचार केला आहे की म्युटेशन नोंदी ज्यात सातबारावरील नोंदीचा समावेश होतो फक्त कर आणि महसुली हेतूसाठी आहेत. म्हणजे फक्त कशासाठी? कर वसूल करण्यासाठी आणि महसुली हेतूसाठी, बाकी दुसऱ्या कुठल्याही गोष्टीसाठी नाही. तुम्ही म्हणत असाल माझं नाव सातबारावर आहे, मी त्या जमिनीचा मालक आहे, त्याच्यामुळं ह्या गोष्टी तुम्हाला मालकी हक्काचा पुरावा म्हणून सातबारा वापरता येत नाही. त्याच्यानंतर बघा मालकी हक्क कशाने येतो बघा, जमीन मालकी हक्क सिद्ध करण्यासाठी कायदेशीर कागदपत्रे जसे की खरेदी खत, वारसा हक्काचे पुरावे किंवा न्यायालयाचा अंतिम निकाल आवश्यक आहे. सातबारावरील नोंदी या कागदपत्राच्या आधारावरच केल्या जातात. या कायदेशीर डॉक्युमेंटच्या आधारे तुमचं नाव जर आलेलं असेल तर तुम्ही 100% त्या जमिनीचे कायदेशीर मालक आहे. मग तो या निर्णयामुळे सातबारावर नाव असणे हे जमिनीच्या मालकीचा अंतिम पुरावा मानला जाऊ नये हे स्पष्ट होते. मालमत्ता हक्काबाबत अंतिम निर्णय कायदेशीर कागदपत्रे न्यायालयाच्या निकालावरच आधारित असतो. ही गोष्ट लक्षात आली असेल तुमच्या. हेच या व्हिडिओमध्ये एकच गोष्ट क्लिअर करायची की सातबारावर तुमचं नाव आहे म्हणजे तुम्ही जमिनीचे मालक नाही. ही गोष्ट क्लिअर कट करून घ्या तुम्ही. त्याच्यामुळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला हीच गोष्ट सांगण्यासाठी मी सगळ्या गोष्टीचा सविस्तर माहिती दिलेली आहे. आणि गावाकडे बऱ्याचशा लोकांचा संभ्रम आहे की सातबारावर नाव आलं म्हणजे आपण जमिनीचे मालक झालो, किंवा प्रॉपर्टी कार्डवर नाव आलं, किंवा गावठाणला तुमची जागा असेल त्याच्यावर नाव आलं, किंवा PR कार्डवर तुमचं नाव आलं म्हणजे तुम्ही त्या जागेचे, त्या प्लॉटचे, त्या जमिनीचे मालक झालात, असं होत नाही. मालकीसाठी जे काही सुप्रीम कोर्टानं कागदपत्र ठरवून दिलेले आहे तेवढ्याच कागदपत्राच्या आधारे तुमची मालकी सिद्ध करता येते.
एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. जाता जाता एवढं सांगतो, परत जर अजूनही तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि काही कायदेशीर प्रश्न असेल तर तुम्ही तो कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.